शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. घरबसल्या ई पीक पाहणी येत्या खरीपपासून रद्द, खोट्या नोंदणीमुळे निर्णय, प्रत्येक गावात पाहणी सहाय्यक नेमणार. राज्यातील चाळीस टक्के ज्वारी क्षेत्र अडचणीत, धुके आणि पावसामुळे कणसे पडली काळी, उत्पादनात घट होण्याची भीती. संत्रा निर्यात अनुदानावर अखेर शिक्कामोर्तब, अठ्ठ्याऐंशी रुपये किलोसाठी मिळणार चौवेचाळीस रुपये अनुदान. कापसाच्या दोन लाख गाठींची दररोज आवक, मागील हंगामाच्या तुलनेत दुप्पट आवक, शेतकऱ्यांकडे साठा चाळीस टक्केपर्यंत. सेंद्रिय विषमुक्त शेतीचे प्रश्न केंद्र सरकारकडे मांडणार शरद पवार. गव्हाच्या पिकावर किडींचा प्रादुर्भाव, खोडकिडीमुळे पिकाचे नुकसान. किमान तापमानात वाढ तरीही गारठा कायम. राज्यात किमान तापमानात चढउतार सुरू आहे. गेल्या दोन दिवसात किमान तापमानात वाढ झाली असली तरीही गारठा कायम. कडाड्याच्या थंडीमुळे संत्रा बाग वाचवण्यासाठी लगबग, बागेत शेकोट्या तर पहाटे ठिबकद्वारे सिंचन. कांदा शंभर ते तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये शुक्रवारी कांदा किमान शंभर ते कमाल तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शासनाच्या दारात मरण आले तरी चालेल पण आरक्षण घेणारच, जरांगे पाटील आंदोलनावर ठाम. तर कुणबी प्रमाणपत्रे युद्धपातळीवर द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्याच्या ठळक बातम्या व्हिडिओमध्ये सामील करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.